नमस्कार मित्रांनो, Star Pravah वाहिनी ही TRPच्या क्षेत्रामध्ये टिकून राहण्यासाठी वेगवेगळ्या नवीन मालिका घेऊन येत असते. अशातच आता Star Pravah वाहिनीवरती नवीन मालिका सुरू होत आहे. त्या मालिकेचे नाव आई बाबा रिटायर होत आहेत. या मालिकेमध्ये बिग बॉस फेम अभिनेत्याची एंट्री होणार आहे. चला तर मग पाहूया कोण आहे तो अभिनेता व काय आहे सविस्तर माहिती. आई बाबा रिटायर होत आहेत ही मालिका लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. मालिकेबद्दल बोलायचं झालं तर या मालिकेमध्ये निवेदिता सराफ व त्यांच्यासोबत मंगेश कदम हे आपल्याला प्रमुख भूमिकेमध्ये दिसणार आहेत. या मालिकेची सोशल मीडियावरती जोरदार चर्चा सुरू आहे. या मालिकेची प्रेक्षक खूप आतुरतेने वाट पाहत आहेत. त्याचबरोबर या मालिकेमध्ये बिग बॉस फेम अभिनेता आदेश वैद्य सुद्धा दिसणार आहे. त्याने त्याच्या सोशल मीडिया अकाउंटवरून एक पोस्ट शेअर केली आहे. त्यामध्ये मकरंद किल्लेदार हे त्याच्या पात्राचे नाव आहे. त्याने सोशल मीडियावरती ही पोस्ट करून सांगितले आहे. त्याची ही पोस्ट पाहून त्याच्या चाहत्यांनी त्याला शुभेच्छा दिल्या आहेत. तर तुम्ही सुद्धा आदेश वैद्यला आई बाबा रिटायर होत आहेत या मालिकेमध्ये पाहण्यासाठी उत्सुक आहात का हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.